बुलढाणा जिल्हा बँकेचा व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने तीनशे रुपये कोटींचा सॉफ्ट लोन प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाप्रमाणे शासनाकडून थेट सॉफ्ट लोन मिळावे व राज्य बँक देत असलेल्या सॉफ्ट लोनसाठी शासनाची विना अट थक हमी मिळावी यासाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. यासाठी अंतिम मंजुरात देण्यासाठी सव्वीस जुलै रोजी उपमुख्यमंत्री याच्या दालनामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, डॉक्टर शिंगणे व डॉक्टर संजय कुटे उपस्थित होते. या बैठकीमध्ये बुलढाणा जिल्हा बँकेच्या प्रस्तावावरती सविस्तर चर्चा करण्यात येऊन बुलढाणा जिल्हा बँकेने आर्थिक मदत मिळाल्यानंतर आता पावेतो केलेल्या विविध उपाययोजनांमुळे सी आर ए आर सह आर बी आयच्या इतर सर्व निकषांचे पालन केलेले आहे. त्यामुळे जिल्हा बँक सक्षम होऊन जिल्ह्यातील शेतकरी व ग्रामीण भागातील जनतेला मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध होण्यासाठी जिल्हा बँकेने सादर केलेल्या तीनशे कोटी रुपयांच्या सॉफ्ट लोन प्रस्तावाप्रमाणे राज्य बँकेने निधी उपलब्ध करून देऊन त्यास राज्य शासनाने विनाअट थकहमी द्यावी याकरिता राज्य बँकेने शासनाकडे तात्काळ प्रस्ताव सादर करावा, ज्यामुळे पंधरा ऑगस्ट पूर्वी थकहमीचा निर्णय शासनास घेता येईल असं राज्य बँकेस सूचित करण्यात येऊन पुढील पंधरा ते वीस दिवसांमध्ये जिल्हा बँकेस तीनशे कोटी रुपये सॉफ्ट लोन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या बैठकीला मंत्रालय स्तरावरील सचिव दर्जाचे अधिकारी व जिल्हा बँक बुलढाणाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.